संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम. आज राष्ट्रीय विश्वगामी तृतीयपंथी संघाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा पायल नंदगिरीजी यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आज आपण अनेक नियुक्त्या इथे केलेल्या आहेत. त्या नियुक्त्यामध्ये आता सरांनी जी जाहीर केलेली आहे ती नियुक्ती अतिशय महत्वाची आहे. ते कागद पुढे, कागद. आणि त्यामध्ये जे पायल गुरुजींचे गुरुजींचे जे भक्तगण आहेत, या भक्तगणांना आज शिष्यांना या शिष्यांना आपण आज नियुक्त्या दिलेल्या आहेत. याच्यामध्ये अघोरी विद्येचे जयमा का महाकाली संन्यासी आखाडा क्रमांक चारच्या गुवाहाटीचे सिद्धार्थ गुरु नाशिककर यांना आपण राष्ट्रीय विश्वगामी तृतीयपंथी संघाच्या महाराष्ट्र प्रदेश संपर्क पद प्रमुखपदी आज ही नियुक्ती केलेली आहे. ते लवकरच ते पदग्रहण करतील आणि त्यानंतर या महाराष्ट्रातील पायल गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली चांगलं कामकाज करतील असे मी आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद.